मी पोस्ट खात्यामध्ये नोकरीला होतो. जिल्ह्यातून एका खेडेगावामध्ये माझं पोस्टिंग झालं होतं. मी अजय. शहरात राहायची माझी सवय होती व त्यात खेडेगावात माझं पोस्टिंग झालं होतं. म्हणून माझं मन नाराज झालं होतं. अजून लग्न न झाल्यामुळे एकट्याला खेडेगावात राहणं मला करमणारं नव्हतं. इतक्या दिवस घरूनच नोकरी व नोकरी ते घर असा माझा प्रवास चालू होता. राहत असलेल्या ठिकाणापासून 3 किलोमीटरवर शहराच्या मध्य ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये मी नोकरीला होतो. पहिल्यांदा सर्व घरूनच येणं जाणं असल्यामुळे कोणत्याच चिंतेची व गोष्टींची गरज भासत नव्हती. पण आता खेडेगावात राहणं हे माझ्यासाठी एक नवीनच होतं. आत्तापर्यंत मी कधी खेडेगावाचा अनुभव अनुभवला नव्हता. जरा टेन्शन नाही आलं, पण टेन्शन आलं होतं. पुढे कसं होणार? जेवणाचं मॅनेज होईल का? कपडे कोण धुणार? प्रेस कोण करणार? अशा बाकीच्या कामांच्या बाबीमुळे माझ्या डोक्याचा ताण वाढला होता. वेगवेगळ्या प्रकारचे विचार माझ्या डोक्यात येऊ लागले होते. माझ्या साहेबांना मी रिक्वेस्ट करूनही त्यांनी माझी एका खेडेगावात पोस्टिंग करून दिली होती. साहेब म्हणाले, तिथे एखादा तिकडचा मेंबर भेटला की मी तुला बदली तुझ्या ठिकाणी करून देतो. मग माझ्या मनाला जरा बरं वाटलं होतं. थोडे दिवस त्या ठिकाणीच दिवस काढायचे होते. खेडेगावामध्ये जायची पूर्ण माझी तयारी झाली. सर्व बॅगा भरल्या, कपड्यांची आवराआवर झाली. दररोज लागणाऱ्या सर्व गोष्टी घेतल्या व माझ्या 4 बॅग भरल्या. मित्र त्याची चारचाकी घेऊन खेडेगावात मला सोडाय येणार होता. त्यामुळे एसटीने जाण्याचं टेन्शन नव्हतं. इतक्यात मित्र त्याची चारचाकी घेऊन दारात आला. गाडीमध्ये माझ्या मी सर्व बॅग ठेवल्या. सर्वांचा निरोप घेतला व गावाकडे निघालो. 2 तासाचा खेडेगावचा प्रवास असल्यामुळे मी थोडा आराम घ्यावं म्हणलं. मध्येच मला झोप लागली. थोड्या वेळानंतर ज्या ठिकाणी, ज्या गावात माझं पोस्टिंग झालं होतं ते गाव आलं. मला माझ्या मित्राने आवाज दिला आणि म्हणला, अजय उठ, गाव आलं आहे. मी डोळे चोळत उठलो. गाव तसं मोठं होतं. गावात सुधारणा झालेली होती. चांगल्या प्रकारचं बसस्थानक होतं. गावात चांगल्या प्रकारची सुखसुविधा होत्या. गावातील सर्व माणसे मिळनमिळाऊ होती. आम्ही तिथे चहाला थांबलो व एका हॉटेलमध्ये चहा पीत असताना मी त्या हॉटेल मालकाला विचारलं, इथे रूम मिळेल का मला राहण्याची? या गावामध्ये माझं पोस्टामध्ये काम झालं आहे. हॉटेल मालक मला बोलला, तुमच्या ऑफिसच्या पलीकडच्या गल्लीत जिथे तुमचं पोस्ट ऑफिस आहे त्याच्या पाठीमागे एका साहेबांचा बंगला आहे. ते साहेब बाहेरगावी असतात. कधी 6 महिन्यातून घरी येतात. ते तुम्हाला त्यांच्याशी भेट घालून देतो. तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता. हे ऐकून मला आनंद झाला. गावामध्ये पहिल्याच व्यक्तीसोबत बोलणं झालं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मार्ग दाखवला. चहा पीत असताना एक पन्नाशीतील आमच्यासमोर व्यक्ती येऊन बसला. इतक्यात हॉटेल मालकांनी आवाज दिला, हेच आहेत ते साहेब, तुम्ही यांना बोलवून घ्या. हॉटेल मालकांनी साहेबांना नमस्कार केला व आमची ओळख करून दिली. व आमच्या कामाबद्दल त्यांना सांगितलं. साहेब मला म्हणाले, ठीक आहे, तुम्ही किती जण राहणार आहात? मी उत्तर दिले, साहेब, मी एकटाच राहणार आहे. साहेब मला म्हणाले, मी तर 2 महिन्यानंतर रिटायर होणार आहे. माझा बंगला तसा मोठा आहे. तू एकटा आहे म्हटल्यावर तू राहू शकतोस. मी त्यातील एक रूम तुला भाड्याने देऊ शकतो. हो, पण माझ्या काही नियम व अटी आहेत. माझी 2 मुलं आहेत. ती परदेशात शिकायला असतात. माझ्याजवळ कोण नसतं. मी आणि माझी बायको असतो. त्यामुळे आमची काय लागणारी कामे तुलाच करावी लागतील. तुला काय आम्ही जास्त कामं सांगणार नाही. आम्हाला आमची बऱ्यापैकी कामं जमतात. पण काही इमर्जन्सी आली तर तुला आमच्यासोबत यावं लागेल. आणि हा त्रास तुला 2 महिन्यानंतर आहे, तर चालेल का तुला? मी विचार केला, 2 महिन्यांचा तर विषय आहे. आपण तोपर्यंत थांबतोय का नाही. सध्या रूम बघा म्हणलं. व मी त्यांना होकार दिला व त्यांच्या बंगल्यावरती गाडी घेऊन गेलो. बंगला त्यांचा प्रशस्त होता. माझ्या सर्व बॅगा आतमध्ये घेऊन गेलो. एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये मी एकटा राहणार होतो. बंगल्याचा इंटेरियर खूप छान होता. हॉलमध्ये सर्व वस्तू व करमणुकीचे साहित्य होते. बंगल्याच्या वरच्या बाजूला जिम होती. मला खूप आनंद झाला. कोणत्याही गोष्टीसाठी बाहेर जायची गरज भासणार नव्हती. मग साहेबांनी मला माझी रूम दाखवली. रूममध्ये मी माझ्या सर्व बॅगा ठेवल्या. इतक्यात हॉलमधून मला आवाज आला, अजय, बाहेर येतोस का? मग मी मित्राला घेऊन बाहेर आलो. साहेब सोफ्यावरती बसले होते. मला म्हणाले, बस, आपण चहा घेऊया. थोड्या वेळानंतर मला जायचं आहे. मी सर्व काही तुला बंगल्याबद्दलची माहिती सांगतो.
आमच्या बराच वेळ गप्पा चालल्यानंतर किचनमधून एक हातामध्ये चहाचा ट्रे घेऊन पंचविशीतील तरुणी आमच्या समोर येऊन थांबली व आम्हाला चहा देऊ लागली. सौंदर्याने गच्च भरलेली, रंगाने अगदी गोरीपान, शरीराचा बांधा तिचा सडपातळ कोणाच्याही मनाला भुरळ पाडणारा होता. तिच्या शरीराचा वक्राकार भाग मला तिच्याकडे आकर्षक करीत होता. तिचे ते देखणे रूप मी माझ्या हृदयात साठवून ठेवत होतो. तिचे गुलाबी ओठ एखाद्या गुलाबाच्या फुलालाही लाजवतील एवढे गुलाबी होते. तिच्या शरीराच्या अवयवांनी नुसतीच बहरायला सुरुवात केली होती व तिच्या शरीरातून एक वेगळीच मादकता भरून वाहत होती. तिच्या त्या नशेली नजरेने मला पूर्ण वेडं करून सोडलं होतं. पहिलीच तिची माझी नजर भेट झाली आणि पहिल्याच नजरभेटीत आमच्या मनातील भावनांची गाठ बांधून गेली. पहिल्यांदा एका स्त्रीच्या डोळ्यात डोळे घालून मी तिच्या अंतर्मनात जाऊन तिच्या हृदयात घर करू लागलो होतो. तीही माझ्याकडे एकटक लावून व माझ्या डोळ्यात डोळे घालून तिच्या मनातील प्रेम माझ्या हृदयात रुजवत होती. थोडा वेळ आम्ही एकमेकात भारावून गेलो होतो. इतक्यात साहेबांनी तिला आवाज दिला, नंदा, ए नंदा, या सरांना चहा दे. आजपासून हे आपल्या बंगल्यात राहणार आहेत. यांची तू काळजी घे. यांच्यासाठी लागणारे जेवणाची सोय तुला करायची आहे. आपल्या गावातील पोस्टामध्ये हे साहेब म्हणून आले आहेत. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमीपणा भासून देऊ नकोस. तिने मला प्रेमाने नजरेने बघितलं व नजरेला नजर देत माझ्या मनात प्रेमाच्या भावना वाहू लागल्या. माझ्याकडे गोड हास्य करून ती किचनमध्ये निघून गेली. साहेब मला म्हणाले, ही नंदा आहे. खूप दिवसापासून आपल्याकडे काम करते. हिला स्वयंपाकही खूप छान बनवता येतो. स्वभावही तिचा खूप गोड आहे. आतापर्यंत बंगल्याची सर्व कामे हिच्याकडे असतात. खूप प्रामाणिक आहे व जीवाला जीव देऊन राहणारी मुलगी आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज भासली तर तुम्ही तिला सांगू शकता. ती गावामध्ये राहते. घराच्या सर्व चाव्या तिच्याकडे असतात. मला कोणत्या गोष्टीची गरज पडली तर तुम्ही तिला बोलवू शकता. सर्व गोष्टींची साहेबांनी माहिती करून दिल्यानंतर साहेब मला म्हणाले, आता मला जायचं आहे. पुढच्या महिन्यामध्ये मी पुन्हा येतो. तुम्ही आजपासून इथे बिनधास्त राहू शकता. असं म्हणत साहेबांनी माझा निरोप घेतला. आज सकाळपासून नंदाला मी पाहिल्यापासून माझं मन नंदाच्या विचारात पूर्णपणे बुडून गेलं होतं. नंदाचा चेहरा माझ्या नजरेसमोरून जात नव्हता. एकाच दिवसात नंदाने पूर्ण माझं आयुष्य बदलून टाकलं होतं. साहेब गेल्यानंतर मी घरामध्ये गेलो. नंदा हॉलमध्ये तिची कामे करत होती. त्यात मी तिला आवाज दिला, नंदा. मला म्हणाली, हां सर, बोला ना. साखरेपेक्षा जास्त गोडवा तिच्या आवाजात होता. मी पहिल्यांदाच स्त्रीला बोलत असल्यामुळे माझं मनही घाबरत होतं. हृदयाचे ठोके जोरजोरात धडधडत होते. मी नंदाला विचारलं, माझ्या जेवणाची सोय तुझ्याकडे होईल का? ती मला म्हणाली, हो, मी माझ्याकडे तुमची मेस चालू करेन. तुम्हाला सकाळ संध्याकाळ मी डबा इथे पोच करत जाईन. मलाही खूप आनंद झाला. ज्या गोष्टीची मला काळजी होती ती आता काळजी माझी पूर्ण संपली होती. नंदाच्या आवाजातील तो गोडवा व तिचे अदा पाहून माझ्या भावना आणखी उंच झाल्या. नंतर मी माझ्या रूममध्ये गेलो व मी आणलेल्या सर्व बॅग व त्यातून सर्व वस्तू बाहेर काढल्या व रूममध्ये ज्या त्या जागी ठेवून दिल्या. बघता बघता संध्याकाळ झाली. दाराची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. नंदा हातामध्ये डब्याची पिशवी घेऊन उभा होती. तिने माझ्या हातात डब्याची पिशवी दिली. एकमेकांच्या हाताचा स्पर्श एकमेकांना झाला. माझ्या अंगातून गुलाबी स्पर्श तिच्या स्पर्शाला छेदून गेला. तिच्या चेहऱ्यावर आनंद व माझ्याबद्दलचे प्रेम निर्माण झाले. हळूहळू दिवस बदलत गेले. आमच्यातील जवळीक व मैत्री वाढत गेली. आता ती मला साहेबांच्या घरीच नाश्ता बनवून देत होती व माझ्यासोबत जेवणही करत होती व तिचा वेळ माझ्यासाठी घालवत होती. तिचा स्वभाव इतका गोड होता की तिच्यावर माझं कधी प्रेम झालं हे मला समजलं नाही आणि आम्ही आमच्या दोघांच्या एकमेकांच्या प्रेमात कधी पडलो हे आम्हाला समजलं नाही. तिची परिस्थिती गरीब असल्यामुळे तिचे अजून लग्न झाले नव्हते. तिच्या घरी तिचे आई वडील व एक लहान भाऊ होता. मग मी माझ्या घरी नंदाबद्दल बोललो व माझ्या घरच्यांना नंदाच्या व माझ्या लग्नाची परवानगी मी घरच्यांकडून घेतली. हे मी अजून नंदाला बोललो नव्हतो. मला नंदाच्या मनातून व तिच्या बोलण्यातून हे ऐकायचं होतं. एक दिवस पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर पाऊस चालू होता. नंदाला घरी जायला उशीर झाला होता. आनंदाने बाहेर वाहणारा मोठा पाऊस हा माझ्या आनंदात आणखी भर टाकत होता. मग मी नंदाला म्हणलं, नंदा, पाऊस बाहेर खूप आहे, तुलाही जायला वेळ लागेल. मग आज आपल्या दोघांचं जेवण इथेच बनवू. मग नंदाने आमच्या दोघांचा स्वयंपाक केला. आम्ही उशिरापर्यंत जेवण केले. पावसाचा जोर जास्त वाढला होता. उशीरही खूप झाला होता. दोघांची जेवणं झाली. नंदाची थोडी चिंता वाढली होती, पण त्या चिंतेपेक्षा तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता.
नंदाला मला काहीतरी बोलायचं होतं, पण बहुतेक तिचं धाडस होत नव्हतं. मीच नंदाला बोललो, नंदा, तुला काहीतरी बोलायचं आहे, तू का बोलत नाहीस? नंदा थोडी लाजत म्हणाली. मला नाही काही बोलायचं. मी म्हणाले. मी नंदाला बोललो, नाही, तुला काहीतरी बोलायचं आहे, पण तू घाबरतेस आहेस. मी म्हणालो, तू अजिबात घाबरू नकोस. तुला काय बोलायचं आहे तू ते बिनधास्त बोलू शकतेस. इतक्यात बाहेर अचानक जोराची वीज कडाडली व नंदा खूप घाबरली. ती पटकन माझ्या जवळ आली व येऊन मला जोराची घट्ट मिठी मारली. तिच्या घट्ट मिठीने तिच्या मनातील सर्व भावना मला समजल्या होत्या. बाहेर कोसळणारा पाऊस व रूममध्ये आम्ही दोघे या गोष्टींचा योगायोग जुळून आला होता. आता आमचा एकमेकांचा प्रेमाचा एकमेकांवर वर्षाव सुरू झाला होता. आमच्या दोघांच्या हाताची बोटे एकमेकात गुंतत चालली होती. एका शरीराकडून दुसऱ्या शरीराकडे गुलाबाची थंडी देवाणघेवाण सुरू झाली होती. कोणत्याही शब्दाविना दोन्ही शरीर एकमेकांच्या प्रेमात पडत चालली होती. दोघांच्या अंतर्भावना जाग्या व्हायला सुरू झाल्या होत्या. खिडकीतून येणारा गार वारा दोघांच्या शरीराला धडकवून जात होता. त्यामुळे दोघांच्या शरीरात एकमेकांना आणखी बांधत होते. बघता बघता दोघांचे ओठ एकमेकात गुंतून गेले. दोघांच्याही शरीराने स्वर्गाच्या दरवाजाकडे जाऊन एकमेकाला आनंद द्यायला सुरुवात केली. निसर्गाने आम्हा दोघांना आमच्या दोघांच्या सुखाचा आनंद आज मिळवून दिला होता. दोघेपण निसर्गासोबत गुलाबी थंडीचा आनंद घेत होते. ज्या गोष्टी लग्नानंतर व्हायच्या होत्या त्या आमच्याकडून लग्नाआधी झाल्या होत्या. आम्ही दोघं भावनांच्या विचारातून एकमेकांना खूप आवडलो होतो. नंतर आम्ही दोघांनी एकमेकांच्या सहमतीने सुखाचा संसार चालू केला व आमच्या संसारात सुखाचे दिवस आणले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कथा आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा.